नमस्कार, आपण पाहत आहात KJ news India Marathi. मी मारुती गुंडीले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. शिक्षण प्रसारक मंडळ आतनूरचे सचिव गव्हाणगावचे शिरीष शरदचंद्र राजूरकर पाटील यांचे दुःखद निधन. या दुःखद निधनाने गव्हाण गावावर शोककळा. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या गव्हाणगावचे रहिवासी शिरीष शरदचंद्र राजूरकर पाटील यांचे दुःखद निधन झाले आहे. कलबुर्गी जिल्ह्यातील घानगापूर येथे दत्तात्रय देवस्थान येथे देवदर्शनासाठी ते गेले होते. तेथील नदीत पोहण्यासाठी गेले असता त्यांना पोहता न आल्याने त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाले असल्याची माहिती मिळून आली आहे. त्यांच्या अचानक जाण्याने आतनूर गव्हाण परिसरात शोककळा पसरली असून जनसामान्यातून हळहळ व्यक्त केली जात आहे. सर्वांना सांभाळून घेऊन चालणारे व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेल्याने गव्हाणगावचे सरपंच माननीय बालाजी गुडसुरे यांनीही दुःख व्यक्त केले आहे. या दुःखद क्षणी आम्ही या परिवाराच्या दुःखात सहभागी आहोत अशी भावनाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. ही दुःखद घटना दिनांक 27/10/2025 रोजी घडली असून शिरीष पाटील यांच्या पार्थिवावर 28/10/2025 रोजी गव्हाण गावातील त्यांच्या शेतात अंतिम संस्कार करण्यात आला आहे. यावेळी त्यांचे भाऊ अभिजित शरदचंद्र राजूरकर पाटील, जयंत शरदचंद्र राजूरकर पाटील, जळकोट कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य व जळकोट तालुका भारतीय काँग्रेसचे सचिव तथा शिरीष पाटील यांचे चुलत भाऊ आशिष पाटील, तसेच लातूर जिल्हा महिला आघाडी काँग्रेसचे अध्यक्ष व माजी जिल्हा परिषद सदस्य जळकोट शिरीष पाटील यांची चुलती शिलाताई पाटील, माजी प्राचार्य रामचंद्र तोडकर साहेब, सेवानिवृत्त deputy police commissioner Mumbai Shri Ganesh Rekolwad साहेब, गव्हाणगावचे सरपंच बालाजी गुडसुरे, माजी सभापती पंचायत समिती जळकोटचे रामराव राठोड, लातूर जिल्हा DCC बँकेचे डायरेक्टर तथा जळकोट तालुका भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मारुती पांडे, आतनूर गावचे सरपंच चंद्रशेखर पाटील, जळकोट माजी शिवसेना तालुका अध्यक्ष विकास समोसे, उपनगर अध्यक्ष तथा नगरपंचायत जळकोट हे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मन्मथप्पा किडे, जळकोट तालुका राष्ट्रवादी पक्षाचे खादरभाई लाटवाले, जळकोट शिवसेना उपतालुका प्रमुख DR Ghodke, गव्हाण गावचे पोलीस पाटील रावसाहेब जाधव, आतनूर गावचे पोलीस पाटील प्रकाश गव्हाणे इत्यादीसह गव्हाणगाव परिसरातील असंख्य जनसमुदाय यावेळी उपस्थित होता. जळकोट तालुका प्रतिनिधी गणपत वजिरेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.